नमस्कार. RAJSATTA या वृत्तवाहिनीच्या आजच्या या जागरूकतेमुळे किंवा त्यांनी आज इथं उपस्थित राहून ज्या इथल्या गावावर जो अन्याय होतो त्या बाबतीत भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज सगळ्यांना माहिती आहे की इथं ज्या वेळेला गणपतीच्या अगोदर ह्या खडपोलीतल्या पुलाची पिलर खचल्यामुळं नादुरुस्त झालं, वाहतूक कोंडी झाली होती. त्यावेळेला प्रशासनानं स्वतः प्रांतसाहेबांनी इथे ह्या जागेवर सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत पाहणी केल्यानंतर ह्या रस्त्याची कॅपॅसिटी तीस टनापर्यंत करून तीस टनाच्या वरच्या गाड्या वाहतुकीस हा मार्ग योग्य नाही किंवा हा मार्ग जर कायम चालू ठेवायचा असेल तर तीस टनाच्या खालील वजनाच्या वाहतूक व्हायला पाहिजे, हे त्यांनी आदेश त्याचा पारित केला होता. व संबंधित आदेशाची प्रत ही संबंधित ग्रामपंचायत ज्या या सगळ्या भागात आहेत त्या ग्रामपंचायतना किंवा सर्व कंपन्यांना किंवा असोसिएशनला दिलेली होती. ते असून सुद्धा साफिस्ट सारखी कंपनी नेहमीच या सगळ्या आदेशाचं उल्लंघन करत असून आज त्या त्याचं परि हे परि परिचय आपल्याला इथं जो काय टँकर इथं आपल्याला दिसतो, आमच्या मागे टँकर आहे, तो टँकर जो हा जो काय आपल्या मागे टँकर आहे तो टँकर पस्तीस टनाच्या वर कॅपॅसिटीनं लोड भरून ह्या रस्त्यानं वाहतूक करत आहेत. जेणेकरून जर उद्या रस्ता नादुरुस्त झाला तर ह्या रस्त्याची पूर्णपणे ह्या दसपटी विभागाची वाहतूक पूर्णपणे बंद होऊन जाईल व लोक सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना या चिपळूण शहराशी संपर्क करणं म्हणजे फार यातायात करावी लागेल. तरी ह्या शासनाच्या निर्णयाच्या विरोधात ही कंपनीची वाहतुकीचं नेहमी जर चालू असतं तरी ह्या वाहतुकीवर कुठल्याही परिस्थितीत कारवाई केल्याशिवाय हा आजचा हा विषय आम्ही आज सोडणार नाही व ह्या गाडीवर किंवा ह्या कंपनी संबंधित यंत्रणेवर वाहतू वाहतुकीचा नियम नियमबाह्य वाहतूक केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करा जोपर्यंत होत नाही व ही वाहतूक बंद होत नाही तोपर्यंत हे खडपोलीचे ग्रामस्थ असंच आंदोलन करत राहतील व त्यांच्या पाठीमागे आम्ही पण ठामपणे उभे राहू.
नमस्कार. आज साफिस्ट कंपनीने शासनाचं उल्लंघन करून तीस टनाच्या पुढे गाडी आज आणलेली आहे मालाची. आणि योगायोगाने असं घडलंय की शासनाने पण जे उल्लंघन त्यांनी कंपनीने जे उल्लंघन केलेलं आहे ते परमेश्वरानेच आम्हाला दाखवून दिलेलं आहे की काय चाललंय आतमध्ये. आज तीस टनाचा माल नेण्याऐवजी त्यांनी छत्तीस टना पाचशे साठ याचा माल नेले नेत आहेत. एक्सेल तुटल्यामुळे ते आम्हाला दिसण्यात आलं. मग आजपर्यंत जे शासनाने नियम बाह्य केलं होतं मग आतापर्यंत त्यांची हीच मजुरी चालली असेल ना, चाळीस टन, पंचेचाळीस टन, पस्तीस टन हाच मालाचा वाहतूक चाललेला आहे. पण आज आम्ही ग्रामस्थ म्हणून ह्या कंपनीच्या गाड्या आम्ही सोडून देणार नाही आणि एकही गाडी जाणार नाही त्यांची, आणि वजन काट्यावर नेल्याशिवाय पण आम्ही राहणार नाही. कारण त्यांची आता साफिस्ट कंपनीची भरपूर मजुरी चालली. दोनशे एकवीस कामगार त्यांचं काही नसताना त्यांनी अचानकपणे बाहेर ठेवलेली होती पावसामध्ये. त्याच्यानंतर शासकीय यंत्रणा आणून आणि माजी आमदार, आपले तालुका आम- आपले स्थानिक आमदार जे आज आहे शेखर सर यांच्या माध्यमातून, अबुदादांच्या माध्यमातून एकशे सत्तर कामगार आतमध्ये घेतले, अठ्ठावन्न कामगार बाहेर ठेवले आणि आज अठ्ठावन्न कामगारचं उपोषण आहे चौदा तारखेला. तर आता ह्यांच्यामुळे आज आज जर कंपनी या ग्रामस्थांमुळे, या कामगारांमुळे चालत असेल आणि एवढी मुजोरी जर साफिस्ट कंपनी करत असेल तर आम्ही आजपासून ह्या गाड्या सोडून देणार नाही. असणाऱ्या ह्या गाडीवर आज कारवाई झाली पाहिजे आणि संध्याकाळपासून एकही गाडी या रोडनी जाणार नाही असा आम्ही निषेध करून इथे उभं राहणार आहोत.
नमस्कार. आज हे साफिस्ट कंपनीचे मजूर चालले ती ग्रामस्थांच्या बरोबर आहेच आहेच, कामगारांबरोबर आहेच आहेच, प्रशासनाबरोबर आहेच आहेत. तीस टनाची ऑर्डर असते वेळी पण त्यांनी आज चाळीस टनापर्यंत अंदाजे गाडी नेत आहेत आणि टर्निंगमध्ये त्याचं एक्सेल तुटल्यामुळे गाडी रिव्हर्समध्ये येऊन अपघात झालाच झालाच आहे गाडीला आणि इतर असतं तर झालंच असतं. आज या साफिस्ट कंपनीला ग्रामसभेने पण आमच्या ठराव दिलेला आहे, बाबा आमच्याशी बसा, कामगारांना घ्या, पण ते पण करत नाही. मुजोरगिरी किती साफिस्ट कंपनीची चालली आहे, प्रशासनाला ऐकणार, शासनाला ऐकणार आणि पोलिसांना मध्यस्थ घाल- घालून सगळा तो विषय करतात. कोण कोण कोणासाठी करताय विषय हा? आज या कामगारांचे कुटुंब देशोधडीला लागलेले आहेत. मजुरी कि- किती करायची? आज नवीन कामगारांना भरतायत, अं, काही कॉन्ट्रॅक्टर पण त्यांना सह- सहकार्य करतात, त्या कॉन्ट्रॅक्ट मधले पण कामगार आज बाहेर आहेत. हा तर मुद्दा आहेच, पण वाहतुकीला पण ते अडथळा आणतायत. नेमकं काय करतात? आज मुलं बाहेर शाळेत जातात, एसटी सुटू शकत नाही, काय नाही. आज ग- रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली की कशी पण गाडी कुठे पण हे होऊ शकते, क्रॅश होऊ शकते. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे शा- या तुमच्या माध्यमातून की शासनाला जाग येऊ द्या आणि योग्य तो निर्णय ग्रामस्थांना, गावाला आणि त्या कामगारांना द्या. असोसिएशनवाल्यांचं पण ऐकत नाही आहेत. असोसिएशनवाले पण आमच्याबरोबर ग्रामस्थांना बरोबर बसलो होतो. पुन्हा आम्ही सभेची मिटिंग मागितली होती, ते पण देत नाहीत. म्हणजे कामगार काय का शासन कंपनी कारवाई करत नाही?
शासनाने कंपनीवर कारवाई करावी.
कोणाच्या याच्या पाठीमागे हात आहे आणि कशासाठी आहे? आणि आम्ही ग्रामस्थांनी, कामगारांनी नेमकं काय करायचं या कंपनी? नसलेली कंपनी तरी आम्हाला चालेल, पण तुम्ही योग्य ती कारवाई करून घ्या, हीच आमची एक अ, शासनाला विनंती आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.